श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर मनापासून धन्यवाद. आपण आपल्या स्वामींच्या बऱ्याच काही सेवा नित्यसेवेमध्ये रोज करत असतो, म्हणजे 11 माळी जप, 3 वेळा तारक मंत्र आणि क्रमशः श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय. स्वामींच्या या मुख्य 3 सेवा आपल्याला नित्यसेवेमध्ये करणे खूपच गरजेचे आहे, कारण या 3 सेवा म्हणजे आपल्या जीवनात येणाऱ्या संकटांना सडेतोड उत्तर देण्याचे एक शक्तिशाली शस्त्र आहे. अशीच स्वामींच्या श्री स्वामी चरित्र सारामृताचे फळ काय आहे हे आपण बघू आणि सोबतच आपली जन्मपत्रिका कितीही वाईट असली तरी ती बदलण्याचे सामर्थ्य कोणत्या सेवेत आहे हेही बघू. ज्यावेळी आपण श्री स्वामी चरित्र सारामृताची Nityaseva चालू करतो त्यावेळी आपल्या घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतात. याशिवाय आपल्या संसाराचा प्रवास सुखकर होतो. जर आपले काही शासकीय कामे अडलेली असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होते. आपल्या घरात अन्नधान्याची भरभराट होते. आपल्या अंगी असलेला अहंकार, गर्व कमी होण्यास सुरुवात होते आणि आपल्या अंगी नम्रता येते. आपल्याला सद्गुरू प्राप्ती तर होतेच, शिवाय आपल्याला जर काही बाहेरील बाधा, छोटी मोठी संबंध बाधा असेल तर तीही नष्ट होते. आपल्या अंगी दानशूरपणा येतो व आपल्या हातून गुरुसेवा घडते. परंतु जन्मोजन्मी कोणताही जन्म असो, स्वामींचे आपल्यावर लक्ष असते. जर आपण नित्यसेवेमध्ये क्रमशः 3 अध्याय वाचत असेल तर हळूहळू आपली दृष्टी चित्तशुद्ध होण्यास मदत होते. म्हणजे जर एखाद्या वेळेस न कळत चुकून आपल्या हातून काही वाईट घडले तर आपल्याला कधीकधी अपराधीपणाची जाणीव होते आणि ही अपराधीपणाची जाणीव श्री स्वामी चरित्र सारामृतामुळेच होते. दुसरे म्हणजे आपण जे काही स्वामींचे नामस्मरण करतो, जप करतो, तो सिद्ध होण्यास सुरुवात होते. स्वामी चरित्र सारामृत वाचल्याने आपले दारिद्र्य तर दूर होतेच, परंतु आपल्याला एक सत्याकडे जाण्याचा मार्ग भेटतो आणि संकटे कितीही मोठी असली तरी त्यातून आपली अलगद सुटका होते. परिणामी त्या संकटांची तीव्रता आपल्याला झेपेल इतपत हलकी होते.
स्वामी भक्तांनो, जसे की म्हटले की स्वामी भक्तांची जन्मपत्रिका कितीही खराब असली तरीही ती बदलण्याचे सामर्थ्य आपल्या गुरु श्री स्वामी समर्थ माऊलींमध्ये आहे. त्यासाठी आपल्याला रोज श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 11 माळी जप करावा. 11 माळी शक्य नसल्यास किमान एक तरी माळ जप करावा. सोबत श्री स्वामी समर्थ सारामृताचे क्रमशः 3 अध्याय पठण करावे, कारण रोज 3 अध्याय पठण केल्याने 7 दिवसात एक पारायण आपल्याकडून होते. याशिवाय जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रोज क्रमशः 7 अध्याय वाचून 3 दिवसात एक पाठ पूर्ण करू शकता. आणि रोज एकदा तरी श्रीसूक्त म्हणावे. आणि खूप महत्त्वाची सेवा म्हणजे रोज एकदा श्रीसूक्त म्हणावे. आणि खूप महत्त्वाची सेवा म्हणजे रोज रात्री श्री कालभैरव अष्टकाचा शक्य झाल्यास 11 वेळा पाठ करावा किंवा एक वेळा तरी कालभैरवाष्टक वाचावे किंवा ते ऐकावे. कालभैरवाष्टकचा 11 वेळा पाठ असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. याशिवाय त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हा पाठ ऐकल्यास वाचल्यास स्वामी सेवेकऱ्यांची म्हणजे आपली जन्मपत्रिका कितीही खराब असली तरीही ती बदलण्याचे सामर्थ्य या स्वामीच्या दिव्य सेवेमध्ये आहे. आपला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.